नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये स्थळ या चित्रपटाचे बॉक्स ऑफिस कलेक्शनबद्दल जाणून घेणार आहोत. स्थळ या चित्रपटाने पहिल्या दिवशी सेनेनिकच्या अनुसार या चित्रपटाने दोन लाखाची कमाई केलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी या चित्रपटाने पाच लाखाची कमाई केलेली आहे आणि तिसऱ्या दिवशी या चित्रपटाने तीन लाखाची कमाई केलेली आहे आणि चौथ्या दिवशी या चित्रपटाने दोन लाखाची कमाई केलेली आहे आणि पाचव्या दिवशी या चित्रपटाने एक लाखाची कमाई केलेली आहे आणि टोटल नेट कलेक्शन या चित्रपटाने तेरा लाख रुपयाची नेट कलेक्शन केलेलं आहे. वर्ल्ड वाईज या चित्रपटाने पंधरा लाखाचा कलेक्शन केलेलं आहे सेनेनिकच्या अनुसार आणि इंडियन नेट कलेक्शन तेरा लाख रुपयाचं केलेलं आहे आणि इंडियन ग्लास कलेक्शन या चित्रपटाने पंधरा लाख रुपयाचं केलेलं आहे. स्थळ या चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर हा एक ग्रामीण भागातील लग्नाची रंजक गोष्ट मांडतो हा चित्रपट. या चित्रपटाचे दिग्दर्शन आणि लेखन जयंत दिगंबर सोमकर यांनी केलेले आहे. या चित्रपटाची निर्मिती शेफाली भूषण, करण गोवर, प्रियंका मल्होत्रा यांनी केलेली आहे आणि या चित्रपटाची प्रस्तुती सचिन पिळगांवकर यांनी केलेली आहे. आणि हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित झालेला आहे. अरेंज मॅरेज या संकल्पनेवर बेतलेला आणि ग्रामीण भागातील लग्नाची अत्यंत अनोखी गोष्ट या चित्रपटातून दाखवली गेलेली आहे. विदर्भातील ग्रामीण भागात राहणारी एक तरुणी शिक्षण पूर्ण करून स्पर्धा परीक्षा देण्याचा तिचं स्वप्न आणि तिचं लग्न याची गोष्ट या चित्रपटात आहे. त्याशिवाय स्त्री सशक्तीकरण, प्रथा परंपरा हेही मुद्दे या चित्रपटाच्या केंद्रस्थानी असल्याचं जाणवतं. हा चित्रपट अनेक महोत्सवमध्ये दाखवला गेलेला चित्रपट आहे आणि अनेक पुरस्कार प्राप्त असलेला हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये स्थळ या चित्रपटाचे बॉक्स ऑफिस कलेक्शनबद्दल जाणून घेणार आहोत. स्थळ या चित्रपटाने पहिल्या दिवशी सेनेनिकच्या अनुसार या चित्रपटाने दोन लाखाची कमाई केलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी या चित्रपटाने पाच लाखाची कमाई केलेली आहे आणि तिसऱ्या दिवशी या चित्रपटाने तीन लाखाची कमाई केलेली आहे आणि चौथ्या दिवशी या चित्रपटाने दोन लाखाची कमाई केलेली आहे आणि पाचव्या दिवशी या चित्रपटाने एक लाखाची कमाई केलेली आहे आणि टोटल नेट कलेक्शन या चित्रपटाने तेरा लाख रुपयाची नेट कलेक्शन केलेलं आहे. वर्ल्ड वाईज या चित्रपटाने पंधरा लाखाचा कलेक्शन केलेलं आहे सेनेनिकच्या अनुसार आणि इंडियन नेट कलेक्शन तेरा लाख रुपयाचं केलेलं आहे आणि इंडियन ग्लास कलेक्शन या चित्रपटाने पंधरा लाख रुपयाचं केलेलं आहे.
स्थळ या चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर हा एक ग्रामीण भागातील लग्नाची रंजक गोष्ट मांडतो हा चित्रपट. या चित्रपटाचे दिग्दर्शन आणि लेखन जयंत दिगंबर सोमकर यांनी केलेले आहे. या चित्रपटाची निर्मिती शेफाली भूषण, करण गोवर, प्रियंका मल्होत्रा यांनी केलेली आहे आणि या चित्रपटाची प्रस्तुती सचिन पिळगांवकर यांनी केलेली आहे. आणि हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित झालेला आहे. अरेंज मॅरेज या संकल्पनेवर बेतलेला आणि ग्रामीण भागातील लग्नाची अत्यंत अनोखी गोष्ट या चित्रपटातून दाखवली गेलेली आहे. विदर्भातील ग्रामीण भागात राहणारी एक तरुणी शिक्षण पूर्ण करून स्पर्धा परीक्षा देण्याचा तिचं स्वप्न आणि तिचं लग्न याची गोष्ट या चित्रपटात आहे. त्याशिवाय स्त्री सशक्तीकरण, प्रथा परंपरा हेही मुद्दे या चित्रपटाच्या केंद्रस्थानी असल्याचं जाणवतं. हा चित्रपट अनेक महोत्सवमध्ये दाखवला गेलेला चित्रपट आहे आणि अनेक पुरस्कार प्राप्त असलेला हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये स्थळ या चित्रपटाचे बॉक्स ऑफिस कलेक्शनबद्दल जाणून घेणार आहोत. स्थळ या चित्रपटाने पहिल्या दिवशी सेनेनिकच्या अनुसार या चित्रपटाने दोन लाखाची कमाई केलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी या चित्रपटाने पाच लाखाची कमाई केलेली आहे आणि तिसऱ्या दिवशी या चित्रपटाने तीन लाखाची कमाई केलेली आहे आणि चौथ्या दिवशी या चित्रपटाने दोन लाखाची कमाई केलेली आहे आणि पाचव्या दिवशी या चित्रपटाने एक लाखाची कमाई केलेली आहे आणि टोटल नेट कलेक्शन या चित्रपटाने तेरा लाख रुपयाची नेट कलेक्शन केलेलं आहे. वर्ल्ड वाईज या चित्रपटाने पंधरा लाखाचा कलेक्शन केलेलं आहे सेनेनिकच्या अनुसार आणि इंडियन नेट कलेक्शन तेरा लाख रुपयाचं केलेलं आहे आणि इंडियन ग्लास कलेक्शन या चित्रपटाने पंधरा लाख रुपयाचं केलेलं आहे. स्थळ या चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर हा एक ग्रामीण भागातील लग्नाची रंजक गोष्ट मांडतो हा चित्रपट. या चित्रपटाचे दिग्दर्शन आणि लेखन जयंत दिगंबर सोमकर यांनी केलेले आहे. या चित्रपटाची निर्मिती शेफाली भूषण, करण गोवर, प्रियंका मल्होत्रा यांनी केलेली आहे आणि या चित्रपटाची प्रस्तुती सचिन पिळगांवकर यांनी केलेली आहे. आणि हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित झालेला आहे. अरेंज मॅरेज या संकल्पनेवर बेतलेला आणि ग्रामीण भागातील लग्नाची अत्यंत अनोखी गोष्ट या चित्रपटातून दाखवली गेलेली आहे. विदर्भातील ग्रामीण भागात राहणारी एक तरुणी शिक्षण पूर्ण करून स्पर्धा परीक्षा देण्याचा तिचं स्वप्न आणि तिचं लग्न याची गोष्ट या चित्रपटात आहे. त्याशिवाय स्त्री सशक्तीकरण, प्रथा परंपरा हेही मुद्दे या चित्रपटाच्या केंद्रस्थानी असल्याचं जाणवतं. हा चित्रपट अनेक महोत्सवमध्ये दाखवला गेलेला चित्रपट आहे आणि अनेक पुरस्कार प्राप्त असलेला हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये स्थळ या चित्रपटाचे बॉक्स ऑफिस कलेक्शनबद्दल जाणून घेणार आहोत. स्थळ या चित्रपटाने पहिल्या दिवशी सेनेनिकच्या अनुसार या चित्रपटाने दोन लाखाची कमाई केलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी या चित्रपटाने पाच लाखाची कमाई केलेली आहे आणि तिसऱ्या दिवशी या चित्रपटाने तीन लाखाची कमाई केलेली आहे आणि चौथ्या दिवशी या चित्रपटाने दोन लाखाची कमाई केलेली आहे आणि पाचव्या दिवशी या चित्रपटाने एक लाखाची कमाई केलेली आहे आणि टोटल नेट कलेक्शन या चित्रपटाने तेरा लाख रुपयाची नेट कलेक्शन केलेलं आहे. वर्ल्ड वाईज या चित्रपटाने पंधरा लाखाचा कलेक्शन केलेलं आहे सेनेनिकच्या अनुसार आणि इंडियन नेट कलेक्शन तेरा लाख रुपयाचं केलेलं आहे आणि इंडियन ग्लास कलेक्शन या चित्रपटाने पंधरा लाख रुपयाचं केलेलं आहे. स्थळ या चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर हा एक ग्रामीण भागातील लग्नाची रंजक गोष्ट मांडतो हा चित्रपट. या चित्रपटाचे दिग्दर्शन आणि लेखन जयंत दिगंबर सोमकर यांनी केलेले आहे. या चित्रपटाची निर्मिती शेफाली भूषण, करण गोवर, प्रियंका मल्होत्रा यांनी केलेली आहे आणि या चित्रपटाची प्रस्तुती सचिन पिळगांवकर यांनी केलेली आहे. आणि हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित झालेला आहे. अरेंज मॅरेज या संकल्पनेवर बेतलेला आणि ग्रामीण भागातील लग्नाची अत्यंत अनोखी गोष्ट या चित्रपटातून दाखवली गेलेली आहे. विदर्भातील ग्रामीण भागात राहणारी एक तरुणी शिक्षण पूर्ण करून स्पर्धा परीक्षा देण्याचा तिचं स्वप्न आणि तिचं लग्न याची गोष्ट या चित्रपटात आहे. त्याशिवाय स्त्री सशक्तीकरण, प्रथा परंपरा हेही मुद्दे या चित्रपटाच्या केंद्रस्थानी असल्याचं जाणवतं. हा चित्रपट अनेक महोत्सवमध्ये दाखवला गेलेला चित्रपट आहे आणि अनेक पुरस्कार प्राप्त असलेला हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये स्थळ या चित्रपटाचे बॉक्स ऑफिस कलेक्शनबद्दल जाणून घेणार आहोत. स्थळ या चित्रपटाने पहिल्या दिवशी सेनेनिकच्या अनुसार या चित्रपटाने दोन लाखाची कमाई केलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी या चित्रपटाने पाच लाखाची कमाई केलेली आहे आणि तिसऱ्या दिवशी या चित्रपटाने तीन लाखाची कमाई केलेली आहे आणि चौथ्या दिवशी या चित्रपटाने दोन लाखाची कमाई केलेली आहे आणि पाचव्या दिवशी या चित्रपटाने एक लाखाची कमाई केलेली आहे आणि टोटल नेट कलेक्शन या चित्रपटाने तेरा लाख रुपयाची नेट कलेक्शन केलेलं आहे. वर्ल्ड वाईज या चित्रपटाने पंधरा लाखाचा कलेक्शन केलेलं आहे सेनेनिकच्या अनुसार आणि इंडियन नेट कलेक्शन तेरा लाख रुपयाचं केलेलं आहे आणि इंडियन ग्लास कलेक्शन या चित्रपटाने पंधरा लाख रुपयाचं केलेलं आहे. स्थळ या चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर हा एक ग्रामीण भागातील लग्नाची रंजक गोष्ट मांडतो हा चित्रपट. या चित्रपटाचे दिग्दर्शन आणि लेखन जयंत दिगंबर सोमकर यांनी केलेले आहे. या चित्रपटाची निर्मिती शेफाली भूषण, करण गोवर, प्रियंका मल्होत्रा यांनी केलेली आहे आणि या चित्रपटाची प्रस्तुती सचिन पिळगांवकर यांनी केलेली आहे. आणि हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित झालेला आहे. अरेंज मॅरेज या संकल्पनेवर बेतलेला आणि ग्रामीण भागातील लग्नाची अत्यंत अनोखी गोष्ट या चित्रपटातून दाखवली गेलेली आहे. विदर्भातील ग्रामीण भागात राहणारी एक तरुणी शिक्षण पूर्ण करून स्पर्धा परीक्षा देण्याचा तिचा स्वप्न आणि तिचं लग्न याची गोष्ट या चित्रपटात आहे. त्याशिवाय स्त्री सशक्तीकरण, प्रथा परंपरा हेही मुद्दे या चित्रपटाच्या केंद्रस्थानी असल्याचं जाणवतं. हा चित्रपट अनेक महोत्सवमध्ये दाखवला गेलेला चित्रपट आहे आणि अनेक पुरस्कार प्राप्त असलेला हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये स्थळ या चित्रपटाचे बॉक्स ऑफिस कलेक्शनबद्दल जाणून घेणार आहोत. स्थळ या चित्रपटाने पहिल्या दिवशी सेनेनिकच्या अनुसार या चित्रपटाने दोन लाखाची कमाई केलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी या चित्रपटाने पाच लाखाची कमाई केलेली आहे आणि तिसऱ्या दिवशी या चित्रपटाने तीन लाखाची कमाई केलेली आहे आणि चौथ्या दिवशी या चित्रपटाने दोन लाखाची कमाई केलेली आहे आणि पाचव्या दिवशी या चित्रपटाने एक लाखाची कमाई केलेली आहे आणि टोटल नेट कलेक्शन या चित्रपटाने तेरा लाख रुपयाची नेट कलेक्शन केलेलं आहे. वर्ल्ड वाईज या चित्रपटाने पंधरा लाखाचा कलेक्शन केलेलं आहे सेनेनिकच्या अनुसार आणि इंडियन नेट कलेक्शन तेरा लाख रुपयाचं केलेलं आहे आणि इंडियन ग्लास कलेक्शन या चित्रपटाने पंधरा लाख रुपयाचं केलेलं आहे. स्थळ या चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर हा एक ग्रामीण भागातील लग्नाची रंजक गोष्ट मांडतो हा चित्रपट. या चित्रपटाचे दिग्दर्शन आणि लेखन जयंत Digambar Somalkar यांनी केलेले आहे. या चित्रपटाची निर्मिती शेफाली भूषण, करण गोवर, प्रियंका मल्होत्रा यांनी केलेली आहे आणि या चित्रपटाची प्रस्तुती सचिन पिळगांवकर यांनी केलेली आहे. आणि हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित झालेला आहे. अरेंज मॅरेज या संकल्पनेवर बेतलेला आणि ग्रामीण भागातील लग्नाची अत्यंत अनोखी गोष्ट या चित्रपटातून दाखवली गेलेली आहे. विदर्भातील ग्रामीण भागात राहणारी एक तरुणी शिक्षण पूर्ण करून स्पर्धा परीक्षा देण्याचा तिचं स्वप्न आणि तिचं लग्न याची गोष्ट या चित्रपटात आहे. त्याशिवाय स्त्री सशक्तीकरण, प्रथा, परंपरा हेही मुद्दे या चित्रपटाच्या केंद्रस्थानी असल्याचं जाणवतं. हा चित्रपट अनेक महोत्सवमध्ये दाखवला गेलेला चित्रपट आहे आणि अनेक पुरस्कार प्राप्त असलेला हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये स्थळ या चित्रपटाचे बॉक्स ऑफिस कलेक्शनबद्दल जाणून घेणार आहोत. स्थळ या चित्रपटाने पहिल्या दिवशी सेनेनिकच्या अनुसार या चित्रपटाने दोन लाखाची कमाई केलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी या चित्रपटाने पाच लाखाची कमाई केलेली आहे आणि तिसऱ्या दिवशी या चित्रपटाने तीन लाखाची कमाई केलेली आहे आणि चौथ्या दिवशी या चित्रपटाने दोन लाखाची कमाई केलेली आहे आणि पाचव्या दिवशी या चित्रपटाने एक लाखाची कमाई केलेली आहे आणि टोटल नेट कलेक्शन या चित्रपटाने तेरा लाख रुपयाची नेट कलेक्शन केलेलं आहे. वर्ल्ड वाईज या चित्रपटाने पंधरा लाखाचा कलेक्शन केलेलं आहे सेनेनिकच्या अनुसार आणि इंडियन नेट कलेक्शन तेरा लाख रुपयाचं केलेलं आहे आणि इंडियन ग्लास कलेक्शन या चित्रपटाने पंधरा लाख रुपयाचं केलेलं आहे. स्थळ या चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर हा एक ग्रामीण भागातील लग्नाची रंजक गोष्ट मांडतो हा चित्रपट. या चित्रपटाचे दिग्दर्शन आणि लेखन जयंत दिगंबर सोमकर यांनी केलेले आहे. या चित्रपटाची निर्मिती शेफाली भूषण, करण गोवर, प्रियंका मल्होत्रा यांनी केलेली आहे आणि या चित्रपटाची प्रस्तुती सचिन पिळगांवकर यांनी केलेली आहे. आणि हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित झालेला आहे. अरेंज मॅरेज या संकल्पनेवर बेतलेला आणि ग्रामीण भागातील लग्नाची अत्यंत अनोखी गोष्ट या चित्रपटातून दाखवली गेलेली आहे. विदर्भातील ग्रामीण भागात राहणारी एक तरुणी शिक्षण पूर्ण करून स्पर्धा परीक्षा देण्याचा तिचं स्वप्न आणि तिचं लग्न याची गोष्ट या चित्रपटात आहे. त्याशिवाय स्त्री सशक्तीकरण, प्रथा, परंपरा हेही मुद्दे या चित्रपटाच्या केंद्रस्थानी असल्याचं जाणवतं. हा चित्रपट अनेक महोत्सवमध्ये दाखवला गेलेला चित्रपट आहे आणि अनेक पुरस्कार प्राप्त असलेला हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज या व्हिडिओमध्ये स्थळ या चित्रपटाचे बॉक्स ऑफिस कलेक्शनबद्दल जाणून घेणार आहोत. स्थळ या चित्रपटाने पहिल्या दिवशी सेनेनिकच्या अनुसार या चित्रपटाने दोन लाखाची कमाई केलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी या चित्रपटाने पाच लाखाची कमाई केलेली आहे आणि तिसऱ्या दिवशी या चित्रपटाने तीन लाखाची कमाई केलेली आहे आणि चौथ्या दिवशी या चित्रपटाने दोन लाखाची कमाई केलेली आहे आणि पाचव्या दिवशी या चित्रपटाने एक लाखाची कमाई केलेली आहे आणि टोटल नेट कलेक्शन या चित्रपटाने तेरा लाख रुपयाची नेट कलेक्शन केलेलं आहे. वर्ल्ड वाईज या चित्रपटाने पंधरा लाखाचा कलेक्शन केलेलं आहे सेनेनिकच्या अनुसार आणि इंडियन नेट कलेक्शन तेरा लाख रुपयाचं केलेलं आहे आणि इंडियन ग्लास कलेक्शन या चित्रपटाने पंधरा लाख रुपयाचं केलेलं आहे. स्थळ या चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर हा एक ग्रामीण भागातील लग्नाची रंजक गोष्ट मांडतो हा चित्रपट. या चित्रपटाचे दिग्दर्शन आणि लेखन जयंत दिगंबर सोमकर यांनी केलेले आहे. या चित्रपटाची निर्मिती शेफाली भूषण, करण गोवर, प्रियंका मल्होत्रा यांनी केलेली आहे आणि या चित्रपटाची प्रस्तुती सचिन पिळगांवकर यांनी केलेली आहे. आणि हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित झालेला आहे. अरेंज मॅरेज या संकल्पनेवर बेतलेला आणि ग्रामीण भागातील लग्नाची अत्यंत अनोखी गोष्ट या चित्रपटातून दाखवली गेलेली आहे. विदर्भातील ग्रामीण भागात राहणारी एक तरुणी शिक्षण पूर्ण करून स्पर्धा परीक्षा देण्याचा तिचं स्वप्न आणि तिचं लग्न याची गोष्ट या चित्रपटात आहे. त्याशिवाय स्त्री सशक्तीकरण, प्रथा परंपरा हेही मुद्दे या चित्रपटाच्या केंद्रस्थानी असल्याचं जाणवतं. हा चित्रपट अनेक महोत्सवमध्ये दाखवला गेलेला चित्रपट आहे आणि अनेक पुरस्कार प्राप्त असलेला हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये स्थळ या चित्रपटाचे बॉक्स ऑफिस कलेक्शनबद्दल जाणून घेणार आहोत. स्थळ या चित्रपटाने पहिल्या दिवशी सेनेनिकच्या अनुसार या चित्रपटाने दोन लाखाची कमाई केलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी या चित्रपटाने पाच लाखाची कमाई केलेली आहे आणि तिसऱ्या दिवशी या चित्रपटाने तीन लाखाची कमाई केलेली आहे आणि चौथ्या दिवशी या चित्रपटाने दोन लाखाची कमाई केलेली आहे आणि पाचव्या दिवशी या चित्रपटाने एक लाखाची कमाई केलेली आहे आणि टोटल नेट कलेक्शन या चित्रपटाने तेरा लाख रुपयाची नेट कलेक्शन केलेलं आहे. वर्ल्ड वाईज या चित्रपटाने पंधरा लाखाचा कलेक्शन केलेलं आहे सेनेनिकच्या अनुसार आणि इंडियन नेट कलेक्शन तेरा लाख रुपयाचं केलेलं आहे आणि इंडियन ग्लास कलेक्शन या चित्रपटाने पंधरा लाख रुपयाचं केलेलं आहे.
स्थळ या चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर हा एक ग्रामीण भागातील लग्नाची रंजक गोष्ट मांडतो हा चित्रपट. या चित्रपटाचे दिग्दर्शन आणि लेखन जयंत दिगंबर सोमकर यांनी केलेले आहे. या चित्रपटाची निर्मिती शेफाली भूषण, करण गोवर, प्रियंका मल्होत्रा यांनी केलेली आहे आणि या चित्रपटाची प्रस्तुती सचिन पिळगांवकर यांनी केलेली आहे. आणि हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित झालेला आहे. अरेंज मॅरेज या संकल्पनेवर बेतलेला आणि ग्रामीण भागातील लग्नाची अत्यंत अनोखी गोष्ट या चित्रपटातून दाखवली गेलेली आहे. विदर्भातील ग्रामीण भागात राहणारी एक तरुणी शिक्षण पूर्ण करून स्पर्धा परीक्षा देण्याचा तिचं स्वप्न आणि तिचं लग्न याची गोष्ट या चित्रपटात आहे. त्याशिवाय स्त्री सशक्तीकरण, प्रथा परंपरा हेही मुद्दे या चित्रपटाच्या केंद्रस्थानी असल्याचं जाणवतं. हा चित्रपट अनेक महोत्सवमध्ये दाखवला गेलेला चित्रपट आहे आणि अनेक पुरस्कार प्राप्त असलेला हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये स्थळ या चित्रपटाचे बॉक्स ऑफिस कलेक्शनबद्दल जाणून घेणार आहोत. स्थळ या चित्रपटाने पहिल्या दिवशी सेनेनिकच्या अनुसार या चित्रपटाने दोन लाखाची कमाई केलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी या चित्रपटाने पाच लाखाची कमाई केलेली आहे आणि तिसऱ्या दिवशी या चित्रपटाने तीन लाखाची कमाई केलेली आहे आणि चौथ्या दिवशी या चित्रपटाने दोन लाखाची कमाई केलेली आहे आणि पाचव्या दिवशी या चित्रपटाने एक लाखाची कमाई केलेली आहे आणि टोटल नेट कलेक्शन या चित्रपटाने तेरा लाख रुपयाची नेट कलेक्शन केलेलं आहे. वर्ल्ड वाईज या चित्रपटाने पंधरा लाखाचा कलेक्शन केलेलं आहे सेनेनिकच्या अनुसार आणि इंडियन नेट कलेक्शन तेरा लाख रुपयाचं केलेलं आहे आणि इंडियन ग्लास कलेक्शन या चित्रपटाने पंधरा लाख रुपयाचं केलेलं आहे. स्थळ या चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर हा एक ग्रामीण भागातील लग्नाची रंजक गोष्ट मांडतो हा चित्रपट. या चित्रपटाचे दिग्दर्शन आणि लेखन जयंत दिगंबर सोमकर यांनी केलेले आहे. या चित्रपटाची निर्मिती शेफाली भूषण, करण गोवर, प्रियंका मल्होत्रा यांनी केलेली आहे आणि या चित्रपटाची प्रस्तुती सचिन पिळगांवकर यांनी केलेली आहे. आणि हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित झालेला आहे. अरेंज मॅरेज या संकल्पनेवर बेतलेला आणि ग्रामीण भागातील लग्नाची अत्यंत अनोखी गोष्ट या चित्रपटातून दाखवली गेलेली आहे. विदर्भातील ग्रामीण भागात राहणारी एक तरुणी शिक्षण पूर्ण करून स्पर्धा परीक्षा देण्याचा तिचं स्वप्न आणि तिचं लग्न याची गोष्ट या चित्रपटात आहे. त्याशिवाय स्त्री सशक्तीकरण, प्रथा परंपरा हेही मुद्दे या चित्रपटाच्या केंद्रस्थानी असल्याचं जाणवतं. हा चित्रपट अनेक महोत्सवमध्ये दाखवला गेलेला चित्रपट आहे आणि अनेक पुरस्कार प्राप्त असलेला हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये स्थळ या चित्रपटाचे बॉक्स ऑफिस कलेक्शनबद्दल जाणून घेणार आहोत. स्थळ या चित्रपटाने पहिल्या दिवशी सेनेनिकच्या अनुसार या चित्रपटाने दोन लाखाची कमाई केलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी या चित्रपटाने पाच लाखाची कमाई केलेली आहे आणि तिसऱ्या दिवशी या चित्रपटाने तीन लाखाची कमाई केलेली आहे आणि चौथ्या दिवशी या चित्रपटाने दोन लाखाची कमाई केलेली आहे आणि पाचव्या दिवशी या चित्रपटाने एक लाखाची कमाई केलेली आहे आणि टोटल नेट कलेक्शन या चित्रपटाने तेरा लाख रुपयाची नेट कलेक्शन केलेलं आहे. वर्ल्ड वाईज या चित्रपटाने पंधरा लाखाचा कलेक्शन केलेलं आहे सेनेनिकच्या अनुसार आणि इंडियन नेट कलेक्शन तेरा लाख रुपयाचं केलेलं आहे आणि इंडियन ग्लास कलेक्शन या चित्रपटाने पंधरा लाख रुपयाचं केलेलं आहे. स्थळ या चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर हा एक ग्रामीण भागातील लग्नाची रंजक गोष्ट मांडतो हा चित्रपट. या चित्रपटाचे दिग्दर्शन आणि लेखन जयंत दिगंबर सोमकर यांनी केलेले आहे. या चित्रपटाची निर्मिती शेफाली भूषण, करण गोवर, लिंगा मल्होत्रा यांनी केलेली आहे आणि या चित्रपटाची प्रस्तुती सचिन पिळगांवकर यांनी केलेली आहे. आणि हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित झालेला आहे. अरेंज मॅरेज या संकल्पनेवर बेतलेला आणि ग्रामीण भागातील लग्नाची अत्यंत अनोखी गोष्ट या चित्रपटातून दाखवली गेलेली आहे. विदर्भातील ग्रामीण भागात राहणारी एक तरुणी शिक्षण पूर्ण करून स्पर्धा परीक्षा देण्याचा तिचं स्वप्न आणि तिचं लग्न याची गोष्ट या चित्रपटात आहे. त्याशिवाय स्त्री सशक्तीकरण, प्रथा परंपरा हेही मुद्दे या चित्रपटाच्या केंद्रस्थानी असल्याचं जाणवतं. हा चित्रपट अनेक महोत्सवमध्ये दाखवला गेलेला चित्रपट आहे आणि अनेक पुरस्कार प्राप्त असलेला हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये स्थळ या चित्रपटाचे बॉक्स ऑफिस कलेक्शनबद्दल जाणून घेणार आहोत. स्थळ या चित्रपटाने पहिल्या दिवशी सेनेनिकच्या अनुसार या चित्रपटाने दोन लाखाची कमाई केलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी या चित्रपटाने पाच लाखाची कमाई केलेली आहे आणि तिसऱ्या दिवशी या चित्रपटाने तीन लाखाची कमाई केलेली आहे आणि चौथ्या दिवशी या चित्रपटाने दोन लाखाची कमाई केलेली आहे आणि पाचव्या दिवशी या चित्रपटाने एक लाखाची कमाई केलेली आहे. आणि टोटल नेट कलेक्शन या चित्रपटाने तेरा लाख रुपयाची नेट कलेक्शन केलेलं आहे. वर्ल्ड वाईज या चित्रपटाने पंधरा लाखाचा कलेक्शन केलेलं आहे सेनेनिकच्या अनुसार आणि इंडियन नेट कलेक्शन तेरा लाख रुपयाचं केलेलं आहे आणि इंडियन ग्लास कलेक्शन या चित्रपटाने पंधरा लाख रुपयाचं केलेलं आहे. स्थळ या चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर हा एक ग्रामीण भागातील लग्नाची रंजक गोष्ट मांडतो हा चित्रपट. या चित्रपटाचे दिग्दर्शन आणि लेखन जयंत दिगंबर सोमकर यांनी केलेले आहे. या चित्रपटाची निर्मिती शेफाली भूषण, करण गोवर, प्रियंका मल्होत्रा यांनी केलेली आहे आणि या चित्रपटाची प्रस्तुती सचिन पिळगांवकर यांनी केलेली आहे. आणि हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित झालेला आहे. अरेंज मॅरेज या संकल्पनेवर बेतलेला आणि ग्रामीण भागातील लग्नाची अत्यंत अनोखी गोष्ट या चित्रपटातून दाखवली गेलेली आहे. विदर्भातील ग्रामीण भागात राहणारी एक तरुणी शिक्षण पूर्ण करून स्पर्धा परीक्षा देण्याचा तिचं स्वप्न आणि तिचं लग्न याची गोष्ट या चित्रपटात आहे. त्याशिवाय स्त्री सशक्तीकरण, प्रथा परंपरा हेही मुद्दे या चित्रपटाच्या केंद्रस्थानी असल्याचं जाणवतं. हा चित्रपट अनेक महोत्सवमध्ये दाखवला गेलेला चित्रपट आहे आणि अनेक पुरस्कार प्राप्त असलेला हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे.